थोड़ा सा हिंदी पिक्चर जैसा मुझे लगा, क्योंकि विलन वाले लोग हजार गोलियां मारते हैं लेकिन एक गोली लगती नहीं और हीरो एक रिवॉल्वर से दस लोगों को मारता है. जैसे एज नहीं आ रही थी और जो शॉट वो मार रहे थे बेयरस्टो, वो कमाल के लग रहे थे. ये बॉलर की हैसियत से आप कैसे पेलते हो, क्योंकि हमें बाहर देख के इतनी तकलीफ हो रही थी, तो आप कैसे ये हैंडल कर लेते हो, क्या सोचते हो?
तो हम लोग जैसे बॉलर्स का यही है कि बस पेशेंस रखना चाहिए, क्योंकि जैसा बेयरस्टो फॉर्म में है और वो जैसे कंटिन्यू वो फॉर्म में न्यूजीलैंड के साथ भी वो ऐसी अटैकिंग Batting करते रहे, तो वो एक उन लोगों का कॉन्फिडेंस का हाई है. तो अब वो चीज़ अब हम लोग जैसा प्लान करें कि हम लोग खाली सिंपल प्लान करें कि ज़्यादा मतलब वो अटैकिंग कर रहा था तो हम लोग बेसिक्स के ऊपर फोकस कर रहे थे. वो कुछ भी करे, मतलब हम लोग एक ball, matter of one ball, वो इन स्विंग या कुछ भी बॉल विकेट से सीम हुआ, वो हम लोग के लिए हेल्पफुल होगा बोल के हम लोग खाली ये एक बिलीफ रख रहे थे अपने एबिलिटी के ऊपर.
नहीं, मिस इतना हो रहे थे उसके बाद में.
अब ये इंग्लैंड में आए तो ये चीज़ तो होती रहेगी क्योंकि हुआ तो चलेगा इंग्लैंड में, अगर india में अलग बात थी क्योंकि इंग्लैंड में एक्चुअली ये चलते रहता है, बीट होते रहते हैं, ये करते रहते हैं, बट अपने जो बॉलिंग का है बस उसके ऊपर अपन प्रोसेस पे ध्यान दिए तो अच्छा.
चेतेश्वर पुजारा की Batting स्टाइल के बारे में आप क्या कहोगे, कितनी अहमियत रखते हैं वो टीम के हिसाब से, क्योंकि आज भी उन्होंने जो करना था वो कर दिखाया.
ये he is a warrior, जैसे ऑस्ट्रेलिया में वो करके दिखाया और यहाँ पर भी करके दिखाया. जब वो टीम को ज़रूरत रहती है तो वो एक वो एक मैं एक हिस्सा बनूंगा बोल के वो उनका एक एटीट्यूड है. मतलब जब टफ सिचुएशन आता है वो इंसान वो खड़ के वहाँ पर जब ज़रूरत होती है वो इंसान वो करता है, तो बहुत ही अच्छा है वो टीम के लिए.
बेयरस्टो से ज़्यादा उनको बॉलिंग करना <laughs> डिफिकल्ट लगता है आपको, क्योंकि चांस ही नहीं लगता?
सॉरी,
बेयरस्टो से ज़्यादा उनको बॉलिंग करना डिफिकल्ट लगता है.
एग्जैक्टली, क्योंकि वो बॉल मतलब ज़्यादा अटैक भी नहीं करते और ज़्यादा लेफ्ट करते रहते, तो एज ए नेट में तो वो इरिटेट होता है वो चीज़ तो.
आपण जेव्हा हिंदी सिनेमा बघतो तेव्हा एक दृश्य आपल्याला बघायला मिळतं. समोरच्या बाजूनी म्हणजे जे व्हिलनचे लोक असतात ते हिरोवरती हजारो गोळ्या एकदम मारत असतात, एकही गोळी हिरोला काही लागत नाही. हिरोच्या हातामध्ये मात्र एक रिव्हॉल्वर असतं ज्याच्यात सहाच गोळ्या असतात, परंतु तो एक दहा पंधरा जणांना त्या रिव्हॉल्वरच्या गोळ्यांनी मारत सुटतो, एकही नेम त्याचा चुकत नाही. मी गोष्ट तुम्हाला का सांगतोय, आज जॉनी बेअरस्टोची Batting एजबॅस्टन क्रिकेट ग्राउंडवर बघताना मला अक्षरशः असं वाटलं की हे काय चालू आहे. भारतीय बॉलर्सनी अनेक गोळ्या, अनेक बॉल जे आहेत उत्तम उत्तम बॉल हे जॉनी बेअरस्टोकडे सोडले, एकदाही त्याच्या बॅटची कड काही लागली नाही. भारतीय फिल्डर्स अक्षरशः डोकं धरून बसले होते. कधी स्टंपावरनं बॉल जात होता, कधी बॅटच्या शेजारनं जात होता, कधी आत लागून स्टंपच्या शेजारनं जात होता. आणि याच वेळेला Virat Kohli आणि जॉनी बेस्टोची काही ना काहीतरी बाचाबाची झालेली असावी, कारण त्याच्यानंतर आपल्याला वीरेंद्र सेहवागचं जबरदस्त ट्विट बघायला मिळालं. तो म्हणाला, बाचाबाची होण्याच्या अगोदर स्ट्राईक रेट होता बेस्टोचा एकवीस आणि बाचाबाची नंतर स्लेजिंग नंतर त्याचा स्ट्राईक रेट झाला दीडशे. अगोदर तो पुजारासारखी Batting करत होता, नंतर त्याचा रिषभ पंत हा विराट कोहलीच्या स्लेजिंगनी झाला. असं मजेदार ट्विट त्यांनी केलं. कारण काय Batting केली आहे, त्याच्यानंतर काय शॉट्स मारलेत, अजीबोगरीब, बघणारे थक्क झाले. गेल्या सात मॅचेसमध्ये या पठ्ठ्यांनी पाच सेंचुरीज केल्या आहेत. बहुतांशी वेळेला अडचणीच्या काळामध्ये तुफान आक्रमक खेळी त्यांनी केलेली आहे. भारताविरुद्धची त्याची इनिंग म्हणजे सस्पेन्स थ्रिलरची इनिंग होती. प्रत्येक शॉट हा इंग्लिश प्रेक्षकांनी जोरदार आवाजाने त्याला प्रोत्साहन दिली आणि जेव्हा त्यांनी शतक केलं त्याच्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद, प्रेक्षकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, झालेला आवाज, हे सगळं स्मरणात राहिलं. विराट कोहलीला सुद्धा टाळ्या वाजून त्याचं कौतुक करायला लागलं. तरी मी म्हणेन भारतीय बॉलर्सनी हार मानली नाही. इतक्या वेळेला नशीब त्यांच्यावरती रुसलेलं होतं तरी त्यांनी प्रयत्न चालू ठेवले. त्यामुळे दोनशे चौऱ्याऐंशी रन्समध्ये इंग्लंडचा डाव आटोपला गेलेला आहे. सिराजला चार विकेट मिळाल्या, बुमराला तीन, शमीला दोन, फक्त दोन असं मी म्हणेन, कारण शमीनी फार आउटस्टँडिंग बॉलिंग या मॅचमध्ये केलेली आहे पहिल्या इनिंगमध्ये. आणि शार्दूल ठाकूरला बेन स्टोक्सची विकेट मिळाली, ती सुद्धा मजेदार मिळाली, कारण बेन स्टोक्सचे दोन झेल सुटले, एक अठरावर सोडला जेव्हा शार्दूल ठाकूरनी झेल सोडला, त्याच्यानंतर बुमरानी एक कॅच टाकला सोडला शार्दूलच्या बॉलिंगवरती, आणि त्याच्या पुढच्याच बॉलवरती बुमरानी जो काही बेन स्टोक्सचा पळत जाऊन डावीकडे सूर मारत झेल पकडला, बाप रे बाप, बघणाऱ्यांना अक्षरशः वेड लागलं. मी म्हणेन चेतेश्वर पुजाराच्या चिकट इनिंगमुळे भारतीय संघाचं एकशे बत्तीसचं हातातलं लीड जे होतं ते वाढून आता अडीचशेच्या आसपास झालेलं आहे. ही मॅच अजूनही रंग भरते आहे. या मॅचमध्ये तिन्ही रिझल्ट कायम आहेत. एक गोष्ट आपण विसरायला नको, दक्षिण आफ्रिकेमध्ये चौथ्या डावामध्ये खराब विकेटवरती सुद्धा दक्षिण आफ्रिकेने भारताने ठेवलेलं आव्हान पार करून एकदा नाही दोन टेस्ट मॅचमध्ये दाखवलं होतं. ती गोष्ट भारतीय संघ पटकन विसरलेला नसणार. मला वाटतं आत्ताच्या घडीला भारतीय संघाचं पारडं हे या मॅचमधलं जड आहे, याच्यात कुठली शंका नाही. त्याचं कारण अजूनही भारताची Batting बाकी आहे, अजून चांगले बॅट्समन यायचे बाकी आहेत, दडपणाचं ओझं, बॉल साफ झाला आहे, या सगळ्या गोष्टी इंग्लंडच्या विरुद्ध जात आहेत. फक्त इंग्लंडनी सुद्धा चौथ्या डावामध्ये न्यूझीलंड विरुद्ध तुफान Batting करून सामना जिंकून दाखवलेला आहे. या विकेटवरती बॉल थोडासा वर खाली राहायला लागलेला आहे, फुटमार्क्स थोडे मोठे व्हायला लागले आहेत, कदाचित जडेजाला त्याचा फायदा होऊ शकेल, आपल्या बॉलर्सना त्याचा नक्की फायदा होईल. तरीही मी म्हणेन साडेतीनशेच्या आसपासची आघाडी होणं हे गरजेचं आहे. याचा अर्थ अजून कमीत कमी शंभर रन होणं हे गरजेचं आहे.
या मॅचमध्ये तिन्ही रिझल्ट लागू शकतात. ड्रॉ होऊ शकते, इंग्लंड जिंकू शकतं, भारत जिंकू शकतो, परंतु त्याच्यामध्ये ड्रॉ होणं आणि इंग्लंड जिंकणं याचं प्रमाण मला कमी वाटतंय. भारतीय संघाच्या जिंकण्याचं प्रमाण जास्त वाटतंय. आत्ताच्या घडीला तरी बरीचशी सूत्र भारतीय संघाच्या हाती आहेत. फक्त त्याच्यावरती समाधान मानून चालणार नाही, ते अजून आपल्याकडे खेचून घ्यायला लागेल. हे झालं माझं मत. तुम्हाला काय वाटलं बेस्टोची इनिंग बघून? तो स्पेक्टेटर्सना, प्रेक्षकांना टेस्ट क्रिकेट बघायला अक्षरशः खेचून आणतोय. कारण बेन स्टोक्स जसं म्हणाला, क्रिकेट नाही क्रिकेटेनमेंट ते करतायत, लोकांची करमणूक करतायत. एक प्रकारचं हे क्रिकेटेनमेंट बघून मी सुद्धा थक्क झालेलो आहे. भले समोरच्या टीमचा बॅट्समन असेल पण काय इनिंग खेळलाय. पण तू एक दृश्य जसं मी तुम्हाला अँडरसन आणि विराट कोहलीमधलं सांगितलेलं होतं, तसंच दृश्य आज मला विराट कोहलीच्या चेहऱ्यावर बघायला मिळालं. कारण बेस्टो काही केल्या आऊट होत नव्हता आणि जणू काही Virat Kohli देवाला विचारत होता, क्रिकेट देवाला, की अरे तू त्याला कडेवर घेतलंयस, तू मला लाथा का मारतोयस? कारण Virat Kohli परत एकदा सेकंड इनिंगमध्ये सुद्धा मोठ्या रन्स करण्याच्या बाबतीत अपयशी ठरलाय. मान्य आहे त्याला बॉल जबरदस्त पडला, रूटनी सतर्क राहून एक वेगळाच कॅच पकडला, परंतु यालाच क्रिकेट म्हणतात. म्हणून मला क्रिकेटचं जेवढं प्रेम आहे तेवढीच मला क्रिकेटची भीती वाटते. कधी कोणाला कडेवर घेईल, कोणी कधी कोणाला लाथा घालेल, काही सांगता येत नाही. तुमचं मत काय मला जरूर कळवा. त्याच्याकरता माझा यूट्यूब चॅनल, माझं फेसबुक पेज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमची क्रिकेटवरची मतं जाणून घ्यायला मी सुद्धा उत्सुक आहे. Bye bye.